हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त मजा आहेत का? आणि मी राणीताई तुम्हाला दाखवत आहे शॉपमध्ये पडलेला पसारा. तर इन्स्टाला बघून बघून इतक्या मैत्रिणी आलत्या. दुपारच्या साडेतीन वाजल्यात, आणखीन मी जेवले नाही. आणि तुम्ही सगळे मला असे म्हणताना आम्हाला काही सांगायचं यात कौतुक नवं, पण असं कौतुक नाही आहे, पण एक छान वाटतं की आपल्याला जेवण करायला सुद्धा वेळ भेटत नाही. याचा अर्थ कस्टमर चांगला आहे आणि नवीन नवीन पॅटर्न आणण्यासाठी बघा रॅक मोकळे, एक उत्साह येतो आपल्याला पण. बघा काय पसारा झालाय, मुळचंदच्यावर पसारा झालाय. आणि मुळचंदपेक्षा सुद्धा नाव एखाद्या शॉपचं घेऊन आपण हे करण्यापेक्षा ठीक आहे, पण इतर शॉपपेक्षा मी रेट कमीच ठेवत असते. याच्यामुळे आपल्याला गिऱ्हाईक चांगल्या प्रकारे होतंय आणि इथून पुढेही चांगले चांगले पॅटर्न येणार आहेत. त्याच्यासाठी जान्हवी साडी सेंटरला भेट द्यायला यायचं आहे. नेहमी सांगायचं नाही आपण. मी तुम्हाला शिवशाही दाखवली होती, चंद्रकोर दाखवली होती. चंद्रकोरमध्ये फक्त एक पॅटर्न शिल्लक राहिलाय, सगळ्या चंद्रकोर संपलेल्या आहेत. आणि मी रामा कलर वगैरे ट्रेंडिंग कलर आणला होता. बाई बघायला येते एक पॅटर्न घेऊन जाते दुसराच पॅटर्न. परत मला म्हणतात व्हिडिओ बघून आलो राणीताई, व्हिडिओ बघून आलो राणीताई. राणीताईच्या डोक्याला साधा ताप नाही. इन्स्टाचे रील्स पाहून आले तरी पोरी म्हणतात मला किंवा क्लायंट म्हणतं मला, आम्ही व्हिडिओ बघून आलो, आम्हाला पेमेंट कमी करा किंवा चार्जेस कमी करायचे, एवढे एवढे कमी करा. पण आपण पण कमी करत असतो, ते सांगितलंच होतं मी, पण अजून एकदा सांगते, तुम्ही जर व्हिडिओ बघून आले तर तुम्हाला थोडं का होईना ऑफ करत असते तुमची राणीताई. तर पटकन भेट द्यायला यायचे आणि नवीन नवीन माल तर परत येणारच आहे. आणि जेवली नसल्यामुळे तोंड तर अगदी सुकून गेले. आता काहीतरी आणायला होते, बघूया काहीतरी मागवते भाजी आणि खाते, तुम्हाला पण दाखवते. सगळ्याला वाटेल राणीताईंनी काय करायला घेतले, तर बघा मी आहे माझ्या घरात, दिवसभर असते शॉपमध्ये. आणि तुम्हाला बोलले होते मी काहीतरी भाजी आणून खाईन वगैरे, तर काही नाही, घरी बटाट्याची भाजी केली, मस्तपैकी जेवले होते. आणि आत्ता रात्रीचे नऊ वाजलेत, थोडा डेलीचा कंटेंट म्हणून घेते बघा. आता रात्रीचे नऊ वाजलेत म्हणून मी म्हटलं आता एखादा ब्लाऊज शिवून घ्यावं. दिवसभर जरी कंटाळा आलेला असला तरी मी घरातसुद्धा टेलरिंगचे शॉप करून टाकलेले. बघा कसे ब्लाऊज शिवून ठेवलेत. हे बसले जेवायला, राहू द्या राहू द्या, जेवा की. <laughs> दिवसभराची बॅग त्यांच्याजवळ ठेवली आपण. ठेवली काय? होय हो, जेवा जेवा. तर बघा असे ब्लाऊज शिवून ठेवलेत आणि भरपूर पसारा आहे. बघून घेऊ आपण कसं टेलरिंगचं शॉप केलंय मी. तर बघा सगळ्या घरात ब्लाऊज पिसांचा राडा झालेला आहे आणि आमचे हे मला खवळत पण असतात कधी कधी. तर बघा असे ब्लाऊज आहे शिवायला आपल्याकडे आणि जसा वेळ मिळेल तशी मी शिवतच असते.
तरी बघा असे ब्लाऊज शिवून ठेवले. त्यांना जेवाय काय केले, मटकी भाजी, चपाती आणि मस्तपैकी भेळ घेतली खायला. शेठ जेवत आहेत. <laughs> फार लाजले. जेवाय बोलवा की, जेवायला म्हणा.
ये जेवायला.
हा, आपले रोजचे व्हिडिओ बघते हे सगळे, त्यांना जेवाय तरी बोलवा.
बोलवलं ना.
बरं, आमच्या ह्यांनी जेवाय बोलवलंय, या जेवायला आमच्याकडे. तर भरपूर मैत्रिणींचा क्वेश्चन येतो की इथं आल्यावर प्रश्नच पडतो, राणीताई तुम्ही दमत नाही का, सारख्या कामातच असता, सारख्या कामच करता. तर मी दमत नाही. आणि का दमत नाही याच्या मागे पण कारण आहे. जेव्हा आपण कमवतो असतो आणि एक बिझनेस वुमन व्हायचं आहे आपल्याला, आपलं नाव कुठंतरी मोठं करायचं आहे, त्यासाठी दमायचं पण नाही आहे. आणि ही काही तोट्याची गोष्ट नाही, फायद्याचीच आहे, खरं का नाही? आणि तुम्ही सगळं माझ्यासारखं थोडंसं क आदर्श घेऊन प्रयत्नात राहत जा काम करण्याच्या. आणि काही वेळेला आपली परिस्थितीसुद्धा आपल्याला शिकवते की आपण कष्ट कसे केले पाहिजे किंवा आपण कष्ट करत राहिलंच पाहिजे, ते पण गरजेचं असतं. तर मी आता शिवणार आहे मस्तपैकी ब्लाऊज, हा घेतलेला आहे शिवायला. आणि सॉरी, शिवताना दाखवता येत नाही मला, आणि शिवण झाल्याच्या नंतर ब्लाऊज मी दाखवेलच तुम्हाला, पण कॅमेरा धरायला नसल्यामुळे मी काय आता दाखवत नाही तुम्हाला ब्लाऊज. आणि भरपूर शिकण्यासारखं आहे राणीताईकडे. माझ्या मुलींची आज मला गाठ पडली होती, ज्या पार्लरला होत्या मुली शिकायला, स्टुडंट होत्या माझ्या. काहींच्या घरी कसं शॉप पण आहे, कोण कोण ब्लाऊज शिवतंय, कोणी म्हणजे कर्तव्यनिष्ठ स्त्री असतेच, मी बोलतच असते नेहमी. तर काय माझ्याकडे येणारे स्टुडंट काही काही जणींना ब्लाऊज शिवता येत होते आणि आता त्या चांगल्यापैकी रील्स पण तयार करतात. काहींना काहींचं शॉप होतं, म्हणजे आपले थोड्यापैकी चालवणं, कुठं टॉपिकनं कुठं काय करणं काय करणं असं, तर ते सगळ्यांची प्रगती चांगल्यापैकी झाली. आणि ज्यांना आणि जोड बिझनेस आहे, राणीताईंनी छानपैकी ट्रेंड केलं ब्युटी पार्लरच्या क्लासमध्ये, याच्यामुळे मुलींचं खरंच छान चाललेलं आहे. आपल्याकडे आलेला स्टुडंट म्हणजे मी म्हणते शिकवतोच. जरी मला वेळ मिळत नसेल, मी वेळात वेळ काढून व्यवस्थित क्लास घेण्याचा प्रयत्न करत असते. आणि बॅच जर चांगली असेल, आपल्याला मोठी बॅच असेल तर शिकवण्यातसुद्धा इंटरेस्ट येतो. स्टुडंट क्लासला आल्यानंतर काही काही स्टुडंट काय करतात, महिन्यातून दोन दिवस चार दिवस येतात, मग त्यांना काही नीट शिकणं होत नाही, आपला पण टाईम व्यवस्थित सेट होत नाही. हे पण खूप गोष्टी अशा बघावं लागतात.
मी गप्प म्हणून मारते, थोड्या ऐकून घ्या, आवडत असेल तर कमेंट करा. आणि राणीताईचा असाच बोलका स्वभाव आहे, तुम्ही पण नेहमीच बघता आणि असतंच. आता बरेचसे जण कोण कोण माझ्याकडे नवीन क्लायंट येऊन गेलेत किंवा साडी खरेदीला पण बरेचशा माझ्या मैत्रिणी येऊन गेल्यात, त्या पण तुम्हाला सांगतील कदाचित, किंवा कमेंट करायचे ज्या येऊन गेलत्या त्यांनी कसा आहे माझा स्वभाव. तर आपण बघूया ब्लाऊज कसा होतोय शिवून. पटकन घेणार आहे शिवून. मला वाटते कमीत कमी मला हाय स्पीड मशीन असल्यामुळे पाऊण तास लागतो शिवण्यासाठी, कारण कटिंग करून ठेवलेलीच आहे ब्लाऊज पिसाची, याच्यामुळे खूप वेळ काय लागणार नाही आहे. तर बघ किती वेळात होतोय ब्लाऊज शिवून आपला. तर बघा सगळा स्टोनचा ब्लाऊज होता आणि एक सुंदर पद्धतीने शिवून घेतलाय आणि नॉट वगैरे पण टाकून घ्यायचे, पण म्हटलं तुम्हाला दाखवावं कसं झालं आहे शिवून आपला ब्लाऊज. एकदम सुंदर पद्धतीने शिवून झाला आहे. स्लीव्ज बघा काही सुंदर शिवले, कमीच एकदम साडेतीनशे स्लीव्ज शिवली आहे, दिसताना पण छान दिसणार आहे. सगळं स्टोन असल्यामुळं ब्लाऊज जरा गोळा झाल्यासारखा होतो, पण एवढं काय नाही, व्यवस्थित बसतो, काहीच प्रॉब्लेम नाही. तर असं झालेलं आहे आपला ब्लाऊज शिवून. अजून जेवण करायचं तर जेवण करून घेते.